loknewsmarathi, आवाज लोकशाहीचा.
15 मे 2024 रोजी आळसंद या गावामध्ये संध्याकाळचे 8 वाजून 15 ते 20 मिनिटांनी गल्लीतील मुले बाहेर खेळत असताना अचानक एका मुलाचे नजर आकाशाकडे जाते. तो जोर जोरात ओरडू लागतो की आकाशात एका रेषेत चालते तारे निघाले आहे. त्या मुलाचे ओरडणे ऐकून त्या गल्लीतील घरात असलेले लोक बाहेर येऊन ते बघू लागतात. बघत असले लोक एकमेकांना बोलून दुसऱ्याला दावू लागतात. तेथेच राहत असलेले पत्रकार समीर मुल्ला हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात रेकॉर्डिंग करू घेतात. हे चांदणे पश्चिमेकडून पूर्वेकडे निघाले होते. हे एका सरळ रेषेत होते. हे दृश्य बघताना काही लोक भयभीत होऊन बघत होते, तर काही लोक आश्चर्यचकित झाले होते. प्रत्येकाचे तर्कवितर्क चालू होते की हे काय असेल. कोण म्हणे की हे चांदणे आहेत, तर कोण म्हणे हे तबकडी आहे, तर कोण म्हणे हे विमान आहे. आता तुम्ही सांगा की हे व्हिडिओ बघून हे काय आहे. अशाच प्रकारची घटना वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या देशात असेच दृश्य लोकांनी बघितले आहे. गुजरात, हरियाणा, यूपी, बिहारमध्ये देखील असेच प्रकारचे दृश्य लोकांनी बघितले होते. तसेच आळसंदमधील आकाश नलवडे व साजिद शिकलगार यांनी देखील 2.5 महिन्यापूर्वी असेच दृश्य त्यांनी आकाशात पाहिले होते.
माझं नाव किशोर माने.
तुला काय दिसलं आता?
ती चांदण्या दिसल्या असं जाताना.
कसं काय तुला दिसल्या बरं चांदण्या?
माझं लक्ष गेलं दिसल्या.
मग कसं म्हणजे काय काय बघितलंस तू आता?
असं म्हणजे ट्रेन असते ना, तसं चांदण्या चालल्या.
आणि ते मग तू कोणाला सांगितलं ती चांदण्या?
घरातलं सांगितलं.
मग कुणी कुणी बघितलं चांदण्यात?
सगळ्यांनी घरातल्या.
हो, कशा कशा दिसत होत्या चांदण्यात?
असं चमकत होत्या आणि जात होत्या वळीनं.
वळीन जात होत्या काय?
हा.
कधी आत्ता किती वाजता म्हणजे बघितलंस तू?
आत्ता 8:31 झालेल्या.
म्हणजे एक 5 मिनटं आधी बघितलेस काय? म्हणजे 8:30च्या आधी बघितलेस काय?
हा.
हां. मित्रांनी बघितले? कोण मित्र आहेत?
आजी.
अजित, तो आता काय बघितलेस तो?
एका लाईनीत चाललेल्या ती रेल्वे गाडी गत दिसत होती त्या चांदण्या. चमकत होत्या लय.
चमकत होत्या व्हय?
होय.
होय. आणि कुणा कोणा बघितले, कुणी कुणी बघितले आता चांदण्या?
मी, किशोर, मुस्तकीम, सगळ्या घरच्यांनी बघितलं.
हां, कसं दिसत होतं ते?
एका लाईनीत जात होत्या, चमकत होत्या जास्त.
होय. कुठं गेल्या ते आता?
ते म्हणजे एकदा एका लाईनीत गेल्यानंतर दिसल्याच नाही, गायब झाले.
गायब झाल्या काय? काय बघितलं आता तू?
ती रेल सारखी जाणारी ती चांदण्या बघितल्या.
किती चांदण्या होत्या ते?
25-30 होत्या.
25-30 चांदण्या होता?
होय.
कशा कशा दिसत होत्या चांदण्या?
चमकत होत्या.
चमकत होत्या. आणि कुणीकडे गेल्या ते?
ती तिकडे गेल्या आणि गायब झाल्या.
गायब झाल्या. अजून कुणी बघितलं?
घरच्यांनी.
घरच्यांनी बी बघितले?
तुम्हाला कसं काय दिसलं तारा ते?
मी घरामध्ये होते आणि पोरांनी मला बाहेर बोलवून घेतलं.
हां. हां.
आणि वर बघितलं तर तारे असे निघाले ते वळीने.
वळीनं निघाले ते. मग ते तुम्हाला काय वाटलं ते तारा बघून?
ते अजिबात वाटलं ना.
अजीब वाटलं. मग ते असं एका वेळेत रेषेत निघाले तारा, मग गेली कुणीकडे ती?
ते इथं वर एकदम देवळाच्या मोहर गेली आणि गायब झाले.
गायब झाले काय? म्हणजे असं एका रेषेतच तारा होती काय सगळी?
होय.
होय, सगळे अशी सगळी जमली होती का बघायला इथं?
होय.
होय.
एका वळीत ती तारा निघालेल्या होत्या त्या. त्यामुळे पोरांचा कालवा चालू होता, मला काही दिसलं नाही, काय नाही.
मग तुम्ही बघायचा प्रयत्न केला का वर असं?
बघायचा प्रयत्न केला की, पण ती पोरं होती म्हणताना आम्ही काही बघितलंच नाही.
मग किती पोरं जमली होती ते तारा बघायसाठी?
आता जवळजवळ 20 पोरं होती.
मग सगळ्यांनी बघितलं काय?
पोरांनी सगळ्यांनी बघितली ती.
होय, सगळ्यांनी बघितलं काय?
हां.
हां, मग ते तुम्हाला काय दिसलंच नाही काय?
मला काय दिसलंच नाही ना ती.
होय, हां हां.